Haware प्रॉपर्टीच्या या भागात मी धनश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. नवीन घर घेण्याचं प्रत्येकाचंच स्वप्न असतं आणि तेही मुंबई किंवा ठाणे अशा मध्यवर्ती शहरांमध्ये घरं घेणं म्हणजे स्वप्न असतंच, पण ते अफोर्डेबल सुद्धा असलं पाहिजे, प्रत्येकाला परवडणारं असलं पाहिजे. म्हणूनच आता काळजी करायची अजिबात गरज नाही, कारण ठाण्यासारख्या मध्यवर्ती शहरामध्ये अनेक सोयी सुविधांनी उपलब्ध असं फक्त 28 लाखांमध्ये घर तुम्हाला मिळणार आहे Haware प्रॉपर्टीजच्या अंतर्गत. ते कसं हे जाणून घ्यायचंय आणि त्यासाठी माझ्या बरोबर आहेत Haware प्रॉपर्टीजचे जॉईंट MD आणि CEO Amit Haware sir. नमस्कार सर.
नमस्कार.
सगळ्यात आधी मला सुद्धा हा प्रश्न पडलाय <laughs> आणि प्रेक्षकांना सुद्धा की 28 लाखामध्ये घर ही नेमकी कल्पना काय आहे, कारण ठाण्यासारख्या अगदी मध्यवर्ती शहरामध्ये तुम्हाला 28 लाखामध्ये घर मिळतंय.
बरोबर, बरोबर, बरोबर. आमचे जे चेअरमॅन आहेत डॉक्टर सुरेश Haware यांची संकल्पना आहे, यांचं विजन आहे नॅनो हाऊसिंगचं आणि प्रत्येक सर्वसामान्य माणसाचं आपल्या हक्काचं घर झालं पाहिजे ह्या संकल्पनेमध्ये, ह्या विजनमध्ये Haware प्रॉपर्टीजची पूर्ण टीम कार्यरत आहे. ह्यामुळे ठाण्यामध्ये आम्ही घेऊन आलेलो आहे पहिल्यांदा न भूतो न भविष्यती अशी ऑफर. आमचा Intelligentia Spectrum हा नवीन प्रोजेक्ट जो लॉन्च करत आहोत, फक्त आणि फक्त 28 लाखांच्या किमतीपासून आम्ही लॉन्च करत आहोत. त्यामुळे ही जी ऑपॉर्च्युनिटी आहे, ही जी संधी आहे, ही एक गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आपल्या सगळ्यांना आलेली आहे. मी सगळ्या प्रेक्षकांना विनंती करेन की ह्या प्रोजेक्टला बारकाईने बघा, ह्या प्रोजेक्टच्या साईटवरती भेट द्या आणि ही जी सुवर्ण संधी आलेली आहे या संधीचं सोनं करा आणि आपल्या घराचं स्वप्न पूर्ण करा. ठाण्यामध्ये Intelligentia Spectrum Haware प्रॉपर्टीच्या या प्रोजेक्टमध्ये 28 लाखांपासून जे घर सुरुवात होते, ह्या प्रोजेक्टमध्ये आपल्या घराचं बुकिंग करू.
पण या सुवर्ण संधीचा फायदा घेताना ठाण्यासारख्या कोणत्या भागामध्ये आम्हाला ही संधी उपलब्ध होणार आहे?
ठाण्यामध्ये कासार वडवली इथे Haware city हा जो एस्टॅब्लिश झालेलं हे जे लोकेशन आहे ह्यामध्ये आम्ही लॉन्च करत आहोत Intelligentia Spectrum. आपल्या सर्वांना वाटत असतं की नवीन घर घेताना चांगल्या लोकेशनवरती असावं, अर्बन सगळ्या कनेक्टिव्हिटी आणि अमेनिटीज तिथे असाव्यात, शाळा, कॉलेज, शॉपिंग मॉल, लाईफस्टाईल ह्या सगळ्या गोष्टी तिथे असाव्यात, ह्यासोबतच निसर्गाच्या सानिध्यात सुद्धा असावं. त्यामुळे a city location which is near nature असं ही जी एक युनिक कॉम्बिनेशन Haware city या ठिकाणी आलेलं आहे. ह्याला लागून आपल्याला पूर्ण ग्रीनरी संजय गांधी नॅशनल पार्कची मागे माउंटन आणि ग्रीनरी या प्रोजेक्टला लागून दिसते. ह्यासोबतच ह्या प्रोजेक्टमध्ये शाळा युरो स्कूल आपल्या प्रोजेक्टमध्ये आहे, ज्ञानगंगा स्कूल आपल्या प्रोजेक्टला लागून आहे, hospitals Vedanta hospital, Hiranandani hospital, shopping malls, Big Bazaar, D Mart, Hyper City अशा सगळ्या सोयी सुविधांनी परिपूर्ण असणारं हे लोकेशन आहे. आणि या लोकेशनमध्ये आपले ऑलरेडी 2000हून अधिक परिवार ऑलरेडी राहतात आहे, आपण त्यांना घराचा ताबा ऑलरेडी दिलेला आहे. ह्याच्यामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरच्या सगळ्या amenities, road, electricity, water, TMT म्हणजे ठाणे महानगरपालिकेची बस या ठिकाणी येते आणि आता लवकरच कासार वडवली इथे मेट्रो 4 ह्याचं जे काम सुरू झालेलं आहे, तर CST ते कासार वडवलीपर्यंत आपल्याला मेट्रोची सुविधा भेटणार आहे. त्यामुळे 28 लाखात फक्त घर घेतोय हे खरं आहे, पण आपल्या घरापासून वॉकिंग डिस्टन्सवरती मेट्रो स्टेशन सुद्धा आहे, आपल्या घराच्या समोर TMTचा बस स्टॉप सुद्धा आहे. अशा सगळ्या सोयी सुविधांनी परिपूर्ण असणारं हे लोकेशन आहे.
वा, म्हणजे घर आणि इन्व्हेस्टमेंट या दोन्ही दृष्टिकोनातनं अत्यंत सुंदर घर आपल्याला ठाण्यात मिळणार आहे. पण जसं सांगितलं तुम्ही की लोकेशन फारच उत्तम आहेत, बऱ्याच गोष्टी जवळ आहेत, तशाच Intelligentia स्पेक्ट्रमच्या एक्सटर्नल अमेनिटीज काय असतील?
आपले सगळे प्रेक्षक जेव्हा आपण Intelligentia Spectrum या इथे Haware city इथे असलेल्या प्रोजेक्टला भेट द्याल, आपल्या लक्षात येईल की एक्सटर्नल सगळ्या अमेनिटीज या प्रोजेक्टमध्ये आहेत. 2000हून अधिक परिवार इथे ऑलरेडी राहतात आहे, त्यामुळे मार्केट एस्टॅब्लिश झालेले आहेत, दुकानं एस्टॅब्लिश झालेले आहेत, रोज लागणाऱ्या सगळ्या सोयी सुविधा, जनरल स्टोर्स असतील, ब्युटी पार्लर असेल, चिल्ड्रन क्रेश असेल, ह्या सगळ्या गोष्टी, लॉन्ड्री असतील, इथे एस्टॅब्लिश झालेल्या आहे. आपल्याला मॉर्निंग जॉगिंगसाठी, इव्हनिंग वॉकसाठी, योगा करण्यासाठी इथे जवळजवळ 1 लाख स्क्वेअर फूटचे फक्त लँडस्केप गार्डन्स आहेत. ह्यासोबतच चिल्ड्रन प्ले एरिया असेल, क्लब हाऊस असेल, सगळ्या टाउनशिप अमेनिटीज, त्याच्यामध्ये library with wifi, mini theatre, अशा सगळ्या गोष्टींनी परिपूर्ण असणारा हा प्रोजेक्ट आहे. आणि बिल्डिंगला जेव्हा आपण भेट द्याल, आपल्याला दिसेल की सगळ्या A1 amenities या प्रोजेक्टमध्ये आहेत. बिल्डिंगच्या आतमध्ये सुद्धा जेव्हा आपण बघाल तर बाहेरून पूर्ण एक्सटिरियर जे पेंट्स आहेत, एक्सटिरियर अमेनिटीज आहेत, ह्या सगळ्या
वा, म्हणजे एक्सटर्नल अमेनिटीज फारच सुंदर दिलेल्या आहेत तुम्ही. तसंच ग्राहकांना इंटरनल अमेनिटीज कशा असतील या घरामध्ये?
Intelligentia Spectrum ह्या प्रोजेक्टमध्ये सगळ्या इंटरनल अमेनिटीजकडे बारकाईने लक्ष दिलं गेलेलं आहे. नॉर्मली 2x2 vitrified tiles असतात, आपण या प्रोजेक्टमध्ये 4x4 vitrified flooring, ज्याने पूर्ण इटालियन मार्बलचं लुक आपल्या प्रोजेक्टमध्ये येणार अशा टाईल्स दिलेल्या आहेत. इंटरनल प्लास्टरसहित जिप्सम फिनिशच्या वॉल्स दिलेल्या आहेत. Internal luxurious plastic paint, branded plastic paint हा पूर्ण प्रोजेक्टमध्ये अप्लाय केलेला आहे. बाहेरून 100% acrylic waterproof, dustproof, weatherproof paint आपण अप्लाय केलेला आहे. प्रोजेक्टमध्ये फुल्ली ऑटोमॅटिक लिफ्ट अशी अवेलेबल आहे, branded lift with automatic rescue device आणि जनरेटर बॅकअप, त्यामुळे इलेक्ट्रिसिटी गेली तरीसुद्धा ही लिफ्ट परफेक्टली काम करणार. ह्यासोबतच घरातल्या आतल्या सगळं जे प्लंबिंग आहे हे non rust UPVC concealed plumbing आहे. ह्यासोबतच जे बाथरूममध्ये फिटिंग्स लागणार आहेत, अगदी ब्रँडेड CP आणि सॅनिटरी फिटिंग्स लागणार आहेत. Electrical fittings and fixtures are 100% copper concealed वायरिंगने केलेले आहेत. MCB आणि RCCB असे सेफ्टी फीचर्स इलेक्ट्रिकल फिटिंग्समध्ये यूज केलेले आहेत. पूर्ण घरामध्ये फुल हाईट फ्रेंच विंडोज आपण यूज केले आहेत, जेणेकरून आपल्या घरामध्ये जास्तीत जास्त लाईट अँड व्हेंटिलेशन, प्रकाश उजेड खूप जास्त यावा, यासोबतच हवा खेळती राहावी, याच्यासाठी फुल हाईट फ्रेंच विंडोज ह्याच्यामध्ये वापरला गेलेला आहे. 100% क्लिअर ग्लास आणि ह्या विंडोज पावडर कोटेड ॲल्युमिनियमच्या बनलेल्या आहेत. किचनमध्ये ब्लॅक ग्रनाईटचा किचन प्लॅटफॉर्म लावलेला आहे. ह्यासोबतच सगळ्या विंडो सील, उमरापट्टी, डोर फ्रेम्सच्यासाठी ब्लॅक ग्रनाईटचा यूज केलेला आहे.
सगळे जे डोर्स आहेत 100% टीक वूडचे डोर्स आहेत. आपण जेव्हा बिल्डिंगमध्ये एंटर करतो तर एक double height air condition entrance lobby या बिल्डिंगमध्ये आहे. त्यामुळे आपल्या घरी येणाऱ्या प्रत्येक माणसाला हे अफोर्डेबल न वाटता लक्झुरियस प्रोजेक्टमध्ये आपण आलेलो आहे असं पूर्ण फिलिंग येणार आहे. एंट्रन्स लॉबीमध्ये मार्बल फ्लोरिंग असणार आहे, एअर कंडिशन डिझायनर लॉबी असणार आहे. त्यामुळे या प्रोजेक्टचा जो लुक, फीचर, प्रेझेंटेशन, अमेनिटीज आहेत ह्या लक्झुरियस आहेत. फक्त आणि फक्त किंमत जी आहे ती अफोर्डेबल आम्ही ठेवली आहे.
खरोखर मी तेच म्हणते, 28 लाखामध्ये आजकाल काय येतं, पण Haware प्रॉपर्टीज Intelligentia स्पेक्ट्रममुळे हे सगळं शक्य होतंय.
ज्या किमतीमध्ये कस्टमर्स बदलापूर, कासारा, शहापूर, भिवंडी, नेरळ या ठिकाणी जाऊन बुक करतात, त्या किमतीमध्ये सगळ्या अमेनिटीसह ठाणे घोडबंदर रोड इथे हे लोकांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी Haware प्रॉपर्टीजने हा प्रोजेक्ट आणलेला आहे.
हो हो,
प्रोजेक्टमध्ये लोकांनी भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. माझी सगळ्यांना विनंती आहे की जेवढं प्रेम आतापर्यंत सगळ्या कस्टमर्सनी दाखवलेलं आहे तर लवकरात लवकर यावं, कारण बुकिंग्स लगेच याचे फुल होतात आहे. त्यामुळे फर्स्ट कम फर्स्ट सर्व बेसिसवरती फ्लॅट्सची अलॉटमेंट आहे. त्यामुळे लवकरात लवकर स्क्रीनवर दिसत असणाऱ्या नंबरवर कॉल करा, आपली प्रोजेक्ट व्हिजिटची अपॉइंटमेंट बुक करा आणि आजच चेकबुक सहित आणून आपल्या परिवारासहित प्रोजेक्टला येऊन आपल्या घराचं बुकिंग करा.
वा, नक्कीच आपले ग्राहक या सुवर्णसंधीचा फायदा घेतीलच. नवीन वर्षामध्ये त्यांचंही नवीन घर आणि Haware प्रॉपर्टीजला एक नवीन कुटुंब नक्कीच मिळेल. पण आता खरं तर 28 लाख ही बेस्ट ऑफर आहे, पण तरीही Haware प्रॉपर्टीजची ही वैशिष्ट्यता आहे की दरवेळेला वेगवेगळ्या ऑफर्स घेऊन तुम्ही येत असता, तर यासाठी काय स्पेशल ऑफर आहे?
हो मित्रो, इंटेलिजन्शियामध्ये छोट्यापासून मोठ्यापर्यंत वेगळ्या वेगळ्या साईजचे घरं, जवळजवळ घरांचे 16 उपाय म्हणजे 28 लाखांपासून 58 लाखांपर्यंत, 28 lakhs to 58 lakhs अशा एक 2-2 3-3 लाखाच्या डिफरन्स ऑफ प्राइसने 16 डिफरंट साईजचे घर आहेत. त्यामुळे फक्त लहान किंवा फक्त मोठी घरं असे नाही आहेत, सगळे घरं सेम साईज आहेत असं नाही आहेत. आपल्या बजेटमध्ये बसणारा आपल्या चॉईसचं, आपल्याला 41 लाखाचं घर हवं आहे, 44चं हवं आहे, 40चं हवं आहे, 50चं हवं आहे, 28चं हवं आहे, 35चं हवं आहे, असे वेगळ्या वेगळ्या टाईप, वेगळ्या डिझाईन, वेगळ्या साईजचे घरं उपलब्ध आहेत आणि वेगळ्या वेगळ्या स्क्वेअर फूटमध्ये असल्या कारणाने सगळ्यांच्या बजेटमध्ये बसेल, ज्याची जी रिक्वायरमेंट आहे त्या प्रत्येकाचं स्वप्न पूर्ण होऊ शकेल असं या प्रोजेक्टमध्ये आहे. 28 लाखापासून सुरुवात आहे. सगळ्याच घरांची जी किंमत आहे अफोर्डेबल ठेवलेली आहे. या घरांमध्ये विशेष ऑफर आम्ही लिमिटेड टाइमसाठी देत आहोत. त्यामुळे पहिल्या काही बुकिंगसाठी ही जी ऑफर राहणार आहे, हे झाल्यानंतर घराच्या किमती नक्की वाढणार आहेत. तर माझी सगळ्यांना विनंती आहे की किमती वाढण्याच्या आधी आपण साईटला भेट देऊन घराचं बुकिंग करा. सगळ्या मान्यवर बँकांनी या प्रोजेक्टला लोन प्री अप्रूव्ह केलेलं आहे. त्यामुळे आपल्याला जर घरासाठी लोन घ्यायचं असेल तर कुठेही बँकेमध्ये चकरा मारायची गरज नाही आहे.
Haware प्रॉपर्टीजमध्ये वन स्टॉप सोल्युशन आपल्याला घराचं लोन अवेलेबल होणार आहे. ह्यासोबतच या प्रोजेक्टमध्ये प्रधानमंत्री आवास योजनाचे 2.67 लॅक्स पर्यंतची जी ऑफर आहे सेंट्रल गव्हर्नमेंटची, ही सुद्धा लागू आहे. माझी सगळ्यांना विनंती आहे, आजच Haware प्रॉपर्टीजच्या साईटला भेट द्यावी. मित्र, उत्स्फूर्त प्रतिसाद लोकांनी दिलेला आहे. खूप लोकांनी साईटवर भेट दिलेली आहे. गर्दी अक्षरशः साईटवर झालेली आहे. माझी सगळ्यांना एक शेवटची विनंती अशी आहे, येताना आपल्या पूर्ण परिवाराला सोबत घेऊन या, जेणेकरून आपल्या परिवाराला ह्या पूर्ण प्रोजेक्ट, ह्याचं लोकेशन नक्की आवडेल आणि परिवारासोबत आपण हे नवीन डिसिजन घेऊ शकतो. आणि येताना चेकबुक घेऊन यायला मात्र विसरू नका. चेकबुक फक्त चेक आपण 51,000चा एक चेक देऊन घराचं बुकिंग करू शकतो. चेकबुकच्या शिवाय credit card, debit card, online बँकिंगने सुद्धा आपण घराचं बुकिंग करू शकतो. ह्यासोबतच प्रोजेक्ट महारेरा अप्रूव्ड आहे आणि महारेरा रजिस्ट्रेशन नंबर आणि वेबसाईट आपण आपल्या स्क्रीनवर बघू शकतो. ह्यासोबतच प्रोजेक्टचं कन्स्ट्रक्शन सुरू झालेलं आहे. स्लॅब जे याचे सुरू आहेत, अत्यंत चांगल्या क्वालिटीमध्ये प्रोजेक्टचं कन्स्ट्रक्शन सुरू आहे. आपण जेव्हा साईटला भेट द्याल आणि प्रोजेक्टचं चालू कन्स्ट्रक्शन बघाल, आपल्या लक्षात येईल की खूप चांगल्या क्वालिटीमध्ये कन्स्ट्रक्शन सुरू आहे आणि उत्तम दर्जाचं घर चांगल्या सोयी सुविधांसह वेळेच्या आत आपल्याला मिळेल अशी Haware प्रॉपर्टीजची आपल्याला गॅरंटी आहे.
वा, बऱ्याच ऑफर्स तुम्ही या प्रोजेक्टमध्ये दिलेल्या आहेतच, पण त्याचबरोबर मानाचा मुजरा ही एक विशेष सवलत या प्रोजेक्टमध्ये खास आहे, त्याबद्दल आपल्या प्रेक्षकांना सांगाल?
हो, डॉक्टर सुरेश Haware यांची ही संकल्पना आहे की मानाचा मुद्रा जे आपल्या देशामध्ये विशेष योगदान काही व्यक्ती देतात, त्याच्यामध्ये सीमेवरती आपल्यासाठी जे लढतात असे सैनिक आहेत, याच्यामध्ये पोलीस आहेत, शिक्षक आहेत, साहित्यिक, कलावंत, डॉक्टर्स आणि सरकारी कर्मचारी, हे जे व्यक्ती आहेत ह्यांच्यासाठी एक विशेष मानाचा मुजरा, एक मानवंदना Haware प्रॉपर्टीज म्हणून ह्या प्रोजेक्टमध्ये 20% घरं अशा सगळ्या व्यक्तींसाठी आरक्षित आहेत आणि एक विशेष सवलत या सगळ्या लोकांना भेटणार आहे. त्यामुळे मी अशा सगळ्या लोकांना विनंती करेन की कृपा करून आमच्या साईटवरती भेट द्या.
वा, बऱ्याच ऑफर्स तुम्ही दिलेल्या आहेत या प्रोजेक्ट अंतर्गत आणि छान सोयीसुविधासुद्धा आहेत या घरांमध्ये. त्यामुळे प्रेक्षकांना पुन्हा एकदा माझ्याकडनं विनंती आहे की लवकरात लवकर तुम्ही Haware प्रॉपर्टीजच्या या Intelligentia Spectrum या प्रोजेक्टमध्ये लवकरात लवकर घरं बुक करा आणि या सुवर्ण संधीचा लाभ घ्या. Thank you so much sir, तुम्ही खूप छान माहिती दिलीत, त्याबद्दल तुमचे आभार.
नमस्कार, धन्यवाद.
अशा या मस्त निसर्गरम्य वातावरणामध्ये आणि जिथे हवा इतकी खेळती आहे अशा वातावरणात जर तुमचं स्वतःचं हक्काचं घर असेल तर किती छान ना. आणि असं हे हक्काचं घर असताना, घरामध्ये असताना निसर्गाचा निर्मळ आनंद घ्यायचा आणि घराबाहेर पाऊल ठेवलं की बसेस, लोकल ट्रेन अशा अत्याधुनिक सोयी सुविधा सुद्धा अनुभवायच्या. आता तुम्ही म्हणाल हे सगळं कसं शक्य आहे? अहो शक्य आहे. Haware प्रॉपर्टीजच्या नेपच्यून रेसिडेन्सी या पालघर येथील प्रकल्पामुळे आता हे सगळं शक्य आहे. तुमच्या बजेटमध्ये असणारी घरं सुद्धा शक्य आहेत. जाणून घेऊया या प्रकल्पाबद्दल Haware प्रॉपर्टीजचे CEO आणि जॉईंट MD Amit Haware sir यांच्याकडून. नमस्कार सर.
नमस्कार.
हा सगळ्यात आधी फार सुंदर वाटतं इकडे आल्यानंतर, पण आपल्या प्रेक्षकांना सुद्धा कळू दे की पालघरमध्ये नेमका नेपच्यून रेसिडेन्सी हा प्रकल्प आहे कुठे, म्हणजे लोकेशन काय असेल या प्रकल्पाचं?
पालघरमध्ये नेपच्यून रेसिडेन्सी असा नवीन लॉन्च आम्ही Haware प्रॉपर्टीजमध्ये हा प्रोजेक्ट आणत आहोत. Haware प्रॉपर्टीजमध्ये जेवढे प्रोजेक्ट्स आपण लॉन्च केलेले आहेत, लोकांनी भरभरून प्रतिसाद दिलेला आहे आणि अनेक कस्टमर्सनी इथे बुकिंग केलेलं आहे. इथे सुद्धा अगोदरच्या प्रोजेक्टमध्ये 750हून अधिक कस्टमर्सनी बुकिंग केलेलं आहे आणि त्यांना घराचा ताबा सुद्धा आपण सुपूर्त केलेला आहे. आणि इथे आपण घेऊन येत आहोत Haware नेपच्यून रेसिडेन्सी असा न्यू लॉन्च प्रोजेक्ट. आणि या नवीन लॉन्चमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करतो. 11,34,000 अशा अफोर्डेबल किमतीमध्ये आपल्याला इथे घरं भेटणार आहेत आणि 11 लाखापासून घरांची जी सुरुवात होते आहे याच्यामध्ये 1 room kitchen, 1 BHK, 2 BHK आणि शॉप्स अशा सगळ्या प्रोडक्ट्सचा याच्यामध्ये अवेलेबिलिटी आहे. आणि मी सगळ्यांचं स्वागत करतो पालघर इथे. मित्रांनो, निसर्गरम्य वातावरण आहे, जसं आपण बघू शकतात सर्वत्र ग्रीनरी आहे, चिक्कूच्या लिचीच्या बागा आहेत आणि समुद्र किनारा सुद्धा केळवे बीच जो आहे प्रोजेक्टपासून 5 मिनिटाच्या अंतरावरती आहे. खूप चांगलं कनेक्टिव्हिटी असणारं हे ठिकाण आहे आणि मुंबईपासून रेग्युलर लोकल ट्रेन अवेलेबल आहे असं हे ठिकाण आहे. पालघर स्टेशनपासनं लोकल ट्रेनमधून उतरल्यावरती Haware नेपच्यून रेसिडेन्सीपर्यंत बस सर्व्हिस सुद्धा सुरू झालेली आहे आणि या चालू झालेल्या बस सर्व्हिसचा आपण लाभ घेऊ शकतो. नेपच्यून रेसिडेन्सी हा जो प्रोजेक्ट आहे ह्याच्या अगदी ऑपोजिटमध्ये सिडकोचं नवीन हेडक्वार्टर इथे येत आहे. आपल्यापैकी जे लोक मुंबईला सर्व्हिस करतात, रोज मुंबईला जाणं येणं असतं, अशा सगळ्या लोकांसाठी लोकल ट्रेन कनेक्टिव्हिटी तर आहेच, रेग्युलर लोकल ट्रेन पालघरवरून आहे, ह्यासोबतच रोड कनेक्टिव्हिटी आहे. आणि पालघर हे जे नवीन डिस्ट्रिक्ट एस्टॅब्लिश होणार आहे, मला वाटतं हे सगळ्यात चांगलं फास्टेस्ट ग्रोईंग इन्व्हेस्टमेंट डेस्टिनेशन आपण याला म्हणू शकतो. ह्या डेस्टिनेशनमध्ये अफोर्डेबल किमतीत चांगल्या चांगल्या क्वालिटीचे, चांगल्या अम्युनिटीजने परिपूर्ण असणारे घरं आपल्याला कुठे भेटत असतील तर नेपच्यून रेसिडेन्सी पालघर या प्रोजेक्टमध्ये मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो.
वा, म्हणजे इतक्या सुंदर सोयीसुविधा जर अत्यंत जवळ असतील आपल्या घराच्या, तर मला वाटतं की ह्या प्रोजेक्टला एक सेकंड होम म्हणून पर्याय असूच शकतो, पण त्याचबरोबर स्वतःचं राहतं घर हाही पर्याय आहेच आपल्या ग्राहकांना. पण या सगळ्याबरोबर जसं घरात प्रवेश करण्याआधी आपण त्या आजूबाजूच्या सगळ्या वातावरणात प्रवेश करतो, त्यामुळे घराच्या आजूबाजूला काय काय असणार आहेत, अर्थात आपण ज्याला एक्सटर्नल अम्युनिटीज म्हणतो त्या काय काय असणार आहेत याबद्दल सांगा.
इथे Haware प्रॉपर्टीचा ऑलरेडी एक प्रोजेक्ट तयार आहे, त्यामुळे इथे बऱ्याचशा सोयी सुविधा ऑलरेडी एक्झिस्टिंग एस्टॅब्लिश झालेल्या आहेत. आपण जरीही याला न्यू लॉन्च प्रोजेक्ट म्हटलं तरी काही सोयी सुविधा ज्या एक्सटर्नल अम्युनिटीज इथे रेडी आहेत. जसं आपण इथे आल्यावर बघू शकतो की ready well designed entrance gate इथे आहे.
Colony bus service Palghar station ते नेपच्यून रेसिडेन्सी ही कॉलनी बस सर्व्हिस सुरू झालेली आहे आणि इथे राहणारे रेसिडेंट्स याचा लाभ ऑलरेडी घेत आहेत. इथे आमचे 2 क्लब हाऊसेस तयार आहेत. ह्याच्यामध्ये इंडोर गेम्स रूम असतील, ह्याच्यामध्ये इंडोर जिम असेल, इथे एक गार्डनमध्ये आउटडोअर जिमसुद्धा आपण तयार केलेला आहे. ह्यासोबतच आपल्याला इथे दिसणार एक तयार स्विमिंग पूल, त्यामुळे आपल्या मुलांना इथे एन्जॉय करण्यासाठी एक स्विमिंग पूल रेडी ऑलरेडी झालेला आहे आणि इथे ऑलरेडी एस्टॅब्लिश झालेला आहे एक मिनी थिएटर. त्यामुळे मी सगळ्यांना विनंती करतो की 11 लाखापासून जे घरांची सुरुवात होत आहे आणि या सगळ्या अमेनिटीज इथे रेडी आहेत.
वा, म्हणजे घराच्या आजूबाजूचं सगळं वातावरण आणि सगळ्याच गोष्टी फारच सुंदर आहेत आणि प्रत्येकाला अट्रॅक्ट करण्यासारख्या आहेतच. पण तसंच आपल्या ग्राहकांना ही उत्सुकता आहे की आपलं स्वतःचं नेपच्यून रेसिडेन्सीमधलं घर हे कसं असणार आहे, म्हणजे त्याचं इंटिरियर म्हणा किंवा एकूणच त्या एम्युनिटीज कशा असणार आहेत.
तर डॉक्टर सुरेश हावरेंची जी संकल्पना आहे नॅनो हाऊसिंगची, याच्यामध्ये घरातल्या इंटरनल अमेनिटीजमध्ये आणि प्लॅनिंगमध्ये बारकाईने आम्ही लक्ष दिलेलं आहे. त्यामुळे घरातल्या सगळ्या सोयी सुविधा आपण जेव्हा बघाल नक्की या घराच्या प्रेमात पडाल ही मला खात्री आहे. नेपच्यून रेसिडेन्सीच्या सगळ्या बिल्डिंग्स ग्राउंड प्लस 4 मजल्याच्या आहेत आणि प्रत्येक बिल्डिंगमध्ये fully automatic lift, stainless steel फिनिशची with automatic rescue device अशी पॅसेंजर लिफ्ट, ब्रँडेड लिफ्ट प्रत्येक बिल्डिंगमध्ये असणार आहे. बिल्डिंगचा बाहेरून जो लुक आहे 100% ॲक्रेलिक पेंट ह्या बिल्डिंगला असणार आहे, त्यामुळे बाहेरून बिल्डिंग चमकणार आहे. ह्यासोबतच आपण जेव्हा घराच्या आतमध्ये जातो, टीक वूडचे सगळे डोअर्स आहेत. आतमध्ये पूर्ण घरामध्ये 2x2 vitrified nano फिनिशच्या flooring tiles आहेत. ह्यासोबतच इंटरनल पूर्ण ज्या वॉल्स आहेत ह्याला प्लास्टरवरती जिप्सम फिनिश और स्मूथ फिनिश आपण इथे केलेला आहे. ह्यासोबतच इंटिरियर लक्झुरियस प्लास्टिक पेंट हा पूर्ण घरामध्ये आपला लावला जाणार आहे. किचनमधले सगळे प्लॅटफॉर्म्स ब्लॅक ग्रॅनाइटचे असणार आहेत. ह्यासोबतच विंडो सील आणि उंबरापट्टी सुद्धा ब्लॅक ग्रॅनाइटचे असणार आहेत. किचनमध्ये स्टेनलेस स्टीलचा सिंक असणार आहे. त्यामुळे मित्रांनो, प्रत्येक अम्युनिटीकडे बारकाईने लक्ष दिलेलं आहे. सगळ्या घरांमध्ये फुल हाईटच्या फ्रेंच विंडोज दिल्या गेलेल्या आहेत. ह्या फ्रेंच विंडोजमुळे पूर्ण हाईट असल्यामुळे घरात जास्तीत जास्त लाईट आणि व्हेंटिलेशन असतं. खेळती हवा आणि प्रचंड सूर्यप्रकाश आपल्या सगळ्या घरांमध्ये येणार आहे. आपल्या बिल्डिंगचं डिझाईन अर्थक्वेक रेझिस्टन्स आहे. त्यामुळे मी नेपच्यून रेसिडेन्सी पालघर इथे सगळ्यांचं स्वागत करतो. लवकरात लवकर आपल्या परिवारासोबत या प्रोजेक्टला भेट द्या. पालघर स्टेशनपासनं फ्री साईट व्हिजिटची सोय आपण प्रत्येक कस्टमरला इथे दिलेली आहे. आणि येताना चेकबुक मात्र घरी विसरून येऊ नका, कारण <laughs> घर आपल्याला नक्की आवडणार आणि इथे जे स्पॉट बुकिंग ऑफर्स आपल्याला चांगले चांगले मिळणार आहेत, त्यामुळे आपण जर चेकबुक घेऊन आलं तर चांगल्या ऑफरमध्ये इथे घराचं बुकिंग आपण करू शकतो.
वा, खरं तर प्रत्येकजणच हे घर बघण्यासाठी उत्सुक आहे आणि त्याचबरोबर उत्सुक आहे, जसं तुम्ही ऑफरचा उल्लेख केलेला आहे, तर ती <laughs> की काय ऑफर मिळणार आहे आम्हाला, कारण Haware प्रॉपर्टीजमधनं मिळणार म्हणजे ती छानच असणार यात काही शंका नाही.
ऑफरसाठी जास्त उत्सुक आहे. <laughs>
काय ऑफर्स असतील?
तर Haware हाऊसिंग फेस्टिवलमध्ये खूप चांगले ऑफर्स आम्ही इथे आमच्या न्यू लॉन्च प्रोजेक्टमध्ये घेऊन आलेलो आहोत.
हां,
ह्याच्यामध्ये 0 स्टॅम्प ड्युटी, 0 रजिस्ट्रेशन आणि 0 GSTची ऑफर आहे.
आणि घरांची जी किंमत आहे, वन रूम किचन ह्या घरांची अधिकृत किंमत 12,63,000 होती. ह्याची किंमत फक्त आणि फक्त 11,34,000 ह्या किमतीमध्ये आपल्याला वन रूम किचन भेटणार आहेत. 1 BHK ज्याची अधिकृत किंमत 19,47,000 होती, ती फक्त आपल्याला 16,21,000मध्ये भेटणार आहेत. 2 BHK ज्याची किंमत 25,41,000 होती, ती आपल्याला फक्त 19,99,000. मित्र, 19.99 लॅक्समध्ये 2 BHKची घरे 19,99,000मध्ये आपल्याला new launch as well as OC ready homes हे दोन्ही आपल्याला अवेलेबल आहेत. OC ready घर सुद्धा आपल्याला 19,99,000मध्ये 2 BHK भेटणार आहे. असं लिमिटेड टाईमसाठी ही ऑफर आहे. माझी सगळ्यांना विनंती आहे की ऑफर संपण्याच्या अगोदर फक्त हा विकेंड आणि नेक्स्ट विकेंडपर्यंत ही ऑफर आहे. ऑफर संपण्याच्या अगोदर आपण सगळ्यांनी साईटला भेट द्यावी आणि आपल्या घराचं स्वप्न पूर्ण करावं. त्यासाठी आपण आजच स्क्रीनवर दिसत असणाऱ्या नंबरवर कॉल करू शकतो. इथे निवडक शॉप्स, युटिलिटी शॉप्स अवेलेबल आहे. फक्त आणि फक्त 19,99,000पासून शॉपसुद्धा अवेलेबल आहेत.
नक्कीच या ऑफरचा लाभ आपले सगळेच ग्राहक घेणार आहेत, पण त्याचबरोबर काही विशेष ग्राहकांसाठी काही विशेष सवलती Haware प्रॉपर्टीजनी ठेवलेल्या आहेत, ज्याला आपण म्हणतो मानाचा मुजरा. तर मानाचा मुजरा ही काय ऑफर आहे?
ह्याच्यामध्ये सीमेवरती तैनात आपल्या देशासाठी लढणारे सैनिक आहेत. ह्याच्यामध्ये अशा सगळ्या गटांचा समावेश आहे. ह्याच्यामध्ये पोलीस आहेत, ह्याच्यामध्ये शिक्षक आहेत, साहित्यिक आणि कलावंत आहेत, याच्यामध्ये डॉक्टर्स आहेत आणि सरकारी कर्मचारी आहेत. अशा या सगळ्या विशेष घटकांसाठी एक मानवंदना म्हणून Haware प्रॉपर्टीजच्या या प्रोजेक्टमध्ये 20% घरं आपण आरक्षित ठेवलेली आहेत. ह्यासोबतच ह्यांना ह्या ऑफरच्या ओव्हर अँड अबाव जाऊन एक विशेष सवलत आपण देणार आहे. त्यामुळे आमची ही मानवंदना आपण सगळ्यांनी स्वीकारावी आणि साईटला भेट द्यावी अशी आमची विनंती. ह्यासोबत प्रत्येक मान्यवर बँकांनी हा प्रोजेक्ट प्री अप्रूव्ह केलेला आहे. त्यामुळे आपल्याला जर होम लोन घ्यायचं असेल तर कुठेही जायची गरज पडणार नाही. Haware प्रॉपर्टीजकडे आपल्याला होम लोनसाठी वन स्टॉप सोल्युशन भेटणार आहे. आपल्या सगळ्या होम लोनच्या गरजा इथे पूर्ण होणार आहेत. ह्यासोबतच प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत 2,67,000 पर्यंतची एक्स्ट्रा सवलत आपल्याला भेटणार आहे. हा प्रोजेक्ट महारेरा रजिस्टर्ड आहे. महारेरा रजिस्ट्रेशन नंबर्स आणि महारेराची वेबसाईट आपण आपल्या स्क्रीनवर बघू शकतो. प्रोजेक्टचं कन्स्ट्रक्शन सुरू झालेलं आहे. अत्यंत चांगल्या क्वालिटीमध्ये प्रोजेक्टचं कन्स्ट्रक्शन सुरू आहे. आपल्याला जर OC ready तयार घरे आजच ताबा घेण्यासाठी आपल्याला हवी असतील, ती सुद्धा अवेलेबल आहेत.
नक्कीच सगळेच जण या कुटुंबामध्ये सामील होण्यासाठी उत्सुक आहेत आणि म्हणूनच ते लवकरात लवकर पालघर येथील नेपच्यून रेसिडेन्सी या प्रोजेक्टला व्हिजिट तर करणार आहेतच, पण त्याचबरोबर चेकबुक घेऊन येणार आहेत हे विशेष. तर तुम्ही खूप सुंदर माहिती दिलीत पालघर इथल्या या प्रोजेक्टबद्दल, त्याबद्दल तुमचे आभार.